अकोल्याची पोलीस यंत्रणा जरी डिजिटल झाली असली तरी प्रत्यक्षात पोलीस ठाण्यातील यंत्रणा आणि वाहने गडगडलेली आहे. एमआयडीसी पोलीस व्हॅन रस्त्यात बंद पडल्याने पोलीस कर्मचाऱ्यांनाच गाडी ढकलावी लागली. डिजिटल इंडिया, स्मार्ट पोलिसिंग, पण प्रत्यक्षात अकोल्यात पोलीस कर्मचाऱ्यांनाच गाड्या ढकलत फिरावं लागतंय, असं काहीसं वास्तव्य समोर येत आहे. शुक्रवारी रात्री अकोला शहरातील एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत धक्कादायक प्रकार घडला. येथील पोलीस व्हॅन अचानक रस्त्यात बंद पडली आणि पोलीस कर्मचाऱ्यांनाच ती दे धक्का मोहिमेने पुढे न्यावी लागली. हा प्रकार पाहून आजूबाजूचे नागरिकही आश्चर्यचकित झाले. जिल्ह्यात पोलीस यंत्रणा डिजिटल झाली, अत्याधुनिक उपकरणांनी सज्ज झाली, पण प्रत्यक्षात वाहने आणि मूलभूत सुविधा अत्यंत दयनीय अवस्थेत असल्याचे हे उदाहरण ठरले. एमआयडीसी सारख्या महत्त्वाच्या ठाण्यात अशी घटना घडणे ही बाब गंभीर आहे. याचबरोबर अनेक पोलीस ठाण्यात कॉम्प्युटर, प्रिंटर, जनरेटर यांचा अभाव आहे. लाईट गेली की तक्रार नोंदविण्यास आलेल्या नागरिकांना तासनतास वाट पाहावी लागते. वादळी वाऱ्यात लाईट गेली की पोलीस ठाणं थांबतं, हे वास्तव्य नागरिकांनी अनुभवलंय. नागरिकांच्या म्हणण्यानुसार नवनियुक्त पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी याबाबत तात्काळ लक्ष घालून पोलीस यंत्रणेला फक्त तांत्रिकदृष्ट्या नाही तर भौतिकदृष्ट्याही सक्षम करण्याची गरज आहे. प्रशासनाकडून अद्याप यावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र दे धक्का करताना दिसणारी पोलीस व्हॅन हे आधुनिकतेच्या दाव्यांना मिळालेलं कडवट उत्तरच ठरतंय.